गुड मॉर्निंग मित्रांनो आणि मैत्रिणींनो. आज संडे आहे आणि मी घरात एकटीच आहे, त्याच्यामुळं आज दिवसाची सुरुवात आळसानी झालेली आहे. म्हणजे उठलेच उशिरा, त्याच्यामुळं आळस भरला आहे. घरात कुणीच नाही आहे, त्याच्यामुळं स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळं आज आम्हाला स्वयंपाकाला सुट्टी. मग असं स्वयंपाकाला सुट्टी असल्यामुळे मी मगाशी एक लेख वाचला. त्याच्यामध्ये एकीने लिहिलं होतं आपले सासरचे अनुभव. तर मला वाटलं मी पण थोडेसे शेअर करावेत तुमच्याबरोबर. तर आता झालं आहे काय, स्वयंपाकाला सुट्टी असल्यामुळे आज स्वयंपाक नाही आहे, पण म्हटलं मी पण थोडेसे तुम्हाला माझे अनुभव सांगते. आमचं लग्न झालं 92ला, 1992. आणि आमचं लग्न झालं ते तर इंटरकास्ट मॅरेज होतं. आता तुम्हाला तर माहिती आहे, इंटरकास्ट मॅरेज म्हटल्यावरती त्या काळात म्हणजे जवळजवळ 92 म्हणजे 33-34 वर्षापूर्वी त्या काळामध्ये खूप मोठी गोष्ट होती ही इंटरकास्ट मॅरेज. तर आमचं इंटरकास्ट मॅरेज झालं त्यावेळेस माझं पण वय काही जास्त नव्हतं आणि माझ्या मिस्टरांचं वय पण जास्त नव्हतं. म्हणजे जस्ट मी 18ची झाले होते तेव्हा. फेब्रुवारीमध्ये माझा बड्डे असतो. 18 पूर्ण झाले आणि एप्रिलमध्ये आम्ही लग्न केलं. 22 एप्रिलला लग्न केलं. लग्न झाल्यानंतर ज्यावेळेस आमचं लग्न झालं नेमकं त्याच वेळेस माझे जे मोठे दीर आहेत त्यांचं पण लग्न होतं 26 तारखेला. तर आम्ही म्हणजे अतिशय घाईगडबडीत माझं लग्न झालं, कारण म्हणजे माझ्या घरच्यांनी मला आईवडील नसल्यामुळे मला मामा मामींनी सांभाळलं आहे. तर त्यांनी माझ्यासाठी एक मुलगा बघितलेला होता, त्याच्याबरोबर माझा साखरपुडा ठरवला होता त्यांनी. पण मला ते लग्न मान्य नव्हतं आणि मी माझ्या घरच्यांना सांगितलं होतं की मला हे लग्न मान्य नाही आहे, मला नाही करायचं आहे. तुम्ही एकदा त्या मुलाला भेटून त्याच्याशी एकदा बोला आणि जर तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही पुढची कारवाई म्हणजे जे काय तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही करा, हो किंवा नाही. पण ते काय त्यांना भेटले नाही, कारण शेवटी इगो आणि जात मोठी असते. अर्थात प्रत्येकालाच आपल्या जातीचा खूप अभिमान असतो आणि तो असावा पण, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आहे.
तर असं झालं. मग आमचं लग्न झालं 22 तारखेला. पण त्याच वेळेस माझ्या मोठ्या दिराचं लग्न असल्यामुळे माझ्या सासूबाई काय म्हणल्या माझ्या मिस्टरांना की जरी तू आत्ता लग्न केलेस ना तरी तिला आत्ता इतक्यात इथं आणू नको, हे लग्न होऊन जाऊ दे, मग तू तिला आण. तर 26 तारखेला माझ्या दिरांचं लग्न झालं, म्हणजे अर्थात ते ह्यांच्यापेक्षा मोठे आहेत, त्यांचं लग्न झालं. आणि त्याच्यानंतर 1 तारखेला माझे मिस्टर मला त्यांच्या घरी घेऊन गेले. त्यांच्या घरी म्हणजे त्यावेळेचं अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर, तिथं आम्ही गेलो. आणि आमच्याकडे म्हणजे इकडे पुण्यामध्ये आमची न्यूक्लिअर फॅमिली होती, म्हणजे मामा मामी, त्यांची 2 मुलं आणि माझी आजी असे. आणि त्यांच्या घरी एवढी मोठी फॅमिली होती की त्यावेळेस म्हणजे आमचं लग्न झालं तेव्हा त्यावेळेस माझे 2 दीर, नाही माझं लग्न झालं तेव्हा जवळजवळ आम्ही 13 लोकं एकत्र होतो जेव्हा माझं लग्न झालं होतं. आणि माझे दीर रेल्वेत असल्यामुळे त्यांना रेल्वेची क्वार्टर मिळाली होती. तर पहिली जी क्वार्टर होती ती छोटी होती, त्याच्यानंतर मग त्यांना मोठी क्वार्टर मिळाली, मग आम्ही तिकडे शिफ्ट झालो. पण तेव्हा जवळजवळ आम्ही 13 लोकं होतो. आणि त्यावेळेस कसं होतं की आमच्या घरामध्ये फक्त आम्ही, आमची जी जोडी होती ती आम्ही सगळ्यात लहान, म्हणजे माझे मिस्टर होते ते शेंडेफळ घरामध्ये, त्याच्यामुळं सगळ्यांचे लाडके. पण झालं असं की थोडंसं माझ्या सासूला म्हणतात ना ते हुंडाबिंडा काही मिळाला नाही <laughs> आमच्या लव्ह मॅरेज झाल्यामुळं, त्याच्यामुळं थोडीशी ती नाराज होती सुरुवातीला. पण जसं मी त्या घरात लग्न करून गेले तसं मला त्या लोकांनी इतकं आपलंसं करून घेतलं ना की म्हणजे मला माहेरचा ओढा जेवढा नाही आहे ना तेवढा सासरचा ओढा आहे. तेवढं मी सासरकडे जास्त ओढली गेलेली आहे, म्हणजे बांधली गेलेली आहे त्या लोकांबरोबर. कारण एकतर माझं लहान वयात लग्न झाल्यामुळं अर्थातच त्यांच्याकडे मी जास्त हे आहे. आणि तर माझे सासू सासरे, दीर, जाऊ, नणंद यांनी नंतर मला एवढा जीव लावला ना की म्हणजे मला ते वाटलंच नाही की ते माझं सासर आहे. अगदी आपल्या माहेरी जसं आपण राहतो ना तसंच मी तिकडे राहायची. इवन आत्तासुद्धा जरी मी माझ्या सासरी म्हणून जाते, पण एक मुलगी माहेरी गेल्यावरती जशी राहते की नाही तशीच मी तिकडे राहते माहेरी.
ते माझं माहेरच आहे. आत्ता गेल्या वर्षीच माझी सासू वारली 3 मेला. आता या 3 मेला त्यांचं वर्षश्राद्ध आहे. पण त्यांनी मला एवढा जीव लावला ना की मी म्हणजे नाही विसरू शकत. म्हणजे आजकालच्या मुली म्हणतात की खूप सासूरवास आहे, खूप सासूरवास आहे. ॲक्च्युली सासूरवास नसतो त्यांना, पण आजकालच्या मुलींमध्ये ॲडजस्ट करण्याची वृत्ती कमी आहे. आता मी हे बोलले तर काही लोकांना राग येईल, मग म्हणतील की सगळ्यांबद्दलच तुम्ही असं मत कसं व्यक्त करता. तसं नाही, पण एक जनरल मी सांगते की आजकालच्या मुलींमध्ये ॲडजस्ट करण्याची वृत्ती खूप कमी आहे. म्हणजे मे बी त्या आर्थिक स्वावलंबी झाल्यामुळं असतील किंवा अजून काही त्यांचं हे असतील किंवा आजकाल मुलींना आईवडील खूप सपोर्ट करतात त्याच्यामुळं असेल. आता माझा प्रश्न असा होता की मला सपोर्टचा प्रश्नच नव्हता, कारण एकतर मी लव्ह मॅरेज केलं होतं आणि त्यामध्ये सुद्धा आमच्या घरच्यांची तर परवानगी असणं शक्यच नव्हतं, कारण आम्ही फार उच्च कुळातले आहोत, म्हणजे माझ्या माहेरी. आणि इकडे पण म्हणजे एकदमच लहान नाही आहेत, पण त्यांच्यापेक्षा तर आता सगळ्या जाती लहानच आहेत. काय बोलायचं, जातीबद्दल बोलायलाच नको, जाऊ दे तो विषय. तर असं झालं. मग मी गेले तिकडे माझ्या सासरी, लग्न होऊन गेलो आम्ही, राहिलो. तर आता मला तर म्हणजे माझ्या घरी इकडे कामाची काहीच सवय नव्हती, कारण इकडे म्हणजे जरी माझे मामा मामी असले किंवा काही असलं, आजी असली तरी म्हणजे सधन होते. त्याच्यामुळे त्या काळातसुद्धा त्यांच्याकडे सगळ्याला बाई होती, कारण माझी मामी सर्व्हिस करायची, माझा मामा कामाला होता, आजीला पेन्शन होती. तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे बाई होती. त्यामुळे मला काहीच कामाची सवय नव्हती. इकडं आल्यानंतर मग माझ्या जावा काय करायला लागल्या, मला हळूहळू, म्हणजे मी सगळ्यात लहान होते ना, काम तर मला येत नव्हतं, हळूहळू त्या शिकवायला लागल्या. मग कधी मसाला वाटून दे. आता मसाला वाटायचं म्हणजे आता गावाकडे कसं की पाटा वरवंट्यावरती मसाला वाटायला लागायचा, तो आता आपण सर्रास मिक्सरवरती वाटतो, पण त्यावेळेस पण मिक्सर होते, पण म्हणजे गावाकडची पद्धत कशी की पाटा वरवंटावरतीच वाटून खायचं, म्हणजे त्याच्यामुळं भाजीला चव चांगली येते, भाजी छान होते असं. आणि होतेच. मिक्सरच्या वाटणापेक्षा आणि पाट्या वरवंट्याच्या वाटणापेक्षा वाटणाला सॉरी मिक्सरच्या वाटणामध्ये आणि पाटा वरवंट्यावरच्या वाटणामध्ये खूप फरक आहे. त्याची चव अप्रतिम लागते जी पाटा वरवंट्याची चव असते. तर आता एवढी लोकं एकत्र असल्यामुळे मला ॲक्च्युली सवयच नव्हती कधीच. तर मला माझ्या जावेनी अक्षरशः पाटा वरवंट्यावरती मसाला कसा वाटायचा हे सुद्धा शिकवलेलं आहे. माझी जाऊ गेली बिचारी, नाही आता ती.
म्हणजे मी काय सांगू तुम्हाला, माझ्या सासरचे लोक एवढे चांगले आहेत ना की त्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. म्हणजे आता कोणी नाही हे करत. म्हणजे त्यावेळेस लोक म्हणायची, त्यावेळेस तर मुलींना जास्त सासूरवास होता, आता तर काहीच सासूरवास नाही आहे मुलींना. पण माझ्या सासूनी, माझ्या दिरांनी, माझ्या नंडेनी मला खूप सांभाळून घेतलं आहे. अजूनही घेतात. अजूनही जरी मी सगळ्यात लहान आहे, पण अजूनही जरी मी कधी गेले ना तिकडे, मला काहीच काम करू देत नाहीत होते. एक माहेरवाशीण कशी जाती ना आपल्या माहेरी, तशी मी माझ्या सासरी जाते. तसं माझं सासर आहे. माझी सासू गेली, खूप वाईट वाटतं मला, कारण त्यांनी मला खूप छान सांभाळलं होतं. एक मुलगी असते ना तसं माझे दीर, माझी जाऊ, सगळ्यांनी मला तेव्हा समजून घेतलं. म्हणून आज आमच्या लग्नाला 33 वर्ष झाली आहेत, पण आम्ही एकत्र आहोत. आणि म्हणजे आमच्या सासरचे लोकंसुद्धा आहेत, सगळे एकत्र आहेत. त्याच्यामध्ये माझी आता सासू गेली, माझी जाऊ गेली, माझा दीर गेला. म्हणजे माझे 3 दीर गेलेत, माझे सासू सासरे गेलेत, माझी जाऊ गेली आहे. एवढी लोकं आता आमच्यात नाही आहेत, पण अजूनही मी सासरच्या लोकांना धरून आहेत आणि ते पण मला धरून आहे. तर म्हणून मी काय, मला माझ्या सासरवरनं एवढं प्रेम मिळालं आहे ना, म्हणजे सासूरवास असं मला माहितीच नाही. अर्थात आता कधी माझी सासू मला बोलायची, पण ते तर काय, आपली आईसुद्धा आपल्याला बोलतेच ना, आपण त्याचा राग नाही मानून घेत. पण आता थोडं जरी सासू बोलली तरी राग येतो. अर्थात हे जनरल आहे. म्हणजे त्यामुळं काय झालं माहिती का, मी तुम्हाला एक सांगू, मला माहीत नाही सासूरवास कसा करतात आणि कसा असतो सासूरवास. म्हणून मी माझ्या सुनेला पण कधीच सासूरवास करत नाही. मी माझ्या सुनेला पण एका मुलीसारखीच वागवते. जर आपण आपल्या सुनांना प्रेम दिलं ना, तर त्या नक्कीच आपल्याला प्रेम देतात, ह्याचा मला अनुभव आलेला आहे. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझी सून आहे, की जी माझ्या मुलापेक्षासुद्धा मला किंवा माझ्या मिस्टरांना जास्त जीव लावते.
म्हणजे आपण म्हणतो की आता आपल्या वाचनात येतात बऱ्याच गोष्टी की सुना छळ करतात सासूचा, असं करतात, सुनांमुळं घर तुटतं, सुनांमुळं असं होतं, सुनांमुळं तसं होतं. पण असं काहीच नाही आहे. शेवटी आपल्या वागणुकीवरती सगळे व्यवहार असतात. म्हणजे वागणुकीवरती अवलंबून असतं की सून आपल्याशी कशी वागणार किंवा मुलगा आपल्याशी कशा वागणार किंवा आपल्या आजूबाजूचे आपल्याशी कसे वागणार. तर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की सगळ्या नवीन सुनांना की कृपा करून तुम्ही सासूमध्ये पण आई बघा. जर तुम्ही सासूला आईचं प्रेम दिलं ना, तर सासू नक्कीच तुमच्यावर तुम्हाला पण मुलीचं प्रेम देईल. आणि सगळ्या सासवांना पण मला हीच विनंती करायची आहे की जरी तुम्हाला त्यावेळेस काही त्रास झाला असेल तर तोच त्रास आता तुम्ही आपल्या सुनांना देऊ नका. थोडा पॉज करायला लागला, आमची कामवाली आली म्हणून. आमची रुपाली ताई आलेली आहे. हां, तर माझं सगळ्यांना हेच सांगणं आहे, सगळ्या सुनांना, की सगळ्या सासूमध्ये तुम्ही आई बघा, ती तुम्हाला आईचंच प्रेम देईल. आणि सगळ्या सासवांना पण माझं हेच सांगणं आहे की आपल्या सुनांमध्ये तुम्ही आपली मुलगी बघा, नक्कीच आपली सूनसुद्धा आपल्याला मुलीचं प्रेम देईल. हे सत्य आहे आणि हे मी अनुभवते आहे. जरी तुम्हाला पूर्वीच्या काही काही वाईट अनुभव आले असतील आपल्या सासरच्या लोकांकडनं, तर ते विसरून जा. तो काळ गेला आता, आता नवीन काळ आलेला आहे. तर आता नवीन काळाप्रमाणे आपण वागायचं आहे. काय बोलू, मला आता काही सुचत नाही. माझी लिंक तू तोडली आमच्या रुपालीने. जाऊ दे, आता बंद करते मी तेच.